तर नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. बघा, मी आता इथं पावसामध्ये व्लॉग बनवत आहे. नागपूरमध्ये बघा, आता पाऊस येत आहे. माझा आवाज येतो का मला माहीत नाही. बघा, रोडनी असं पाणी वाहत आहे. बघा, रोडनी असं पाणी वाहत आहे. एका तासापासून पाऊस असा धो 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 येत आहे. असा धुतला आज नागपूरला पावसाने. सगळे रोड नदीसारखे वाहून राहिले आहे आमच्या गल्लीतले सुद्धा. तिकडे काय हालत असेल, तिकडे म्हणजे उतार भाग आहे तिकडे तर बापरे, टोंगळं टोंगळं पाणी होऊन जाते. आधीच्या एरियामध्ये आम्ही तिथे राहत होतो ना, तिथे तर टोंगळं टोंगळं पाणी व्हायचं. पण आता बघा, इथे कसं पाणी वाहून राहिलं आहे बघा. हा तर रोड आमच्या दाराच्या समोरचाच आहे म्हणा. बघा बघा बघा, कसा रोड नदीसारखं वाहून राहिला आहे बघा. पावसात ओला झाला मोबाईल. जवळजवळ एक तास झाला पाऊस असा धो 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 पडत आहे. रस्त्यानी पण पाणी खूप असं वाहत आहे, वाहत आहे. सगळा रस्ता धुवून झाला आहे आमचा. आणि तिकडे समोरचा एरिया म्हटलं ना तर सगळं असं सगळीकडे चारही भोवताल पाऊस झालेला आहे, पसरलेला आहे. पूर्ण आभाळ एकसारखा आहे, निळं निळं झालं आहे आणि पाऊस पण सगळीकडे सारखा पडत आहे. आता बाहेर जाण्याचे काम राहिले आता. पावसाने बघा, झाडं झुडपं असे हिरवेगार झाले आहेत. थंडगार वातावरण झालेलं आहे. बरं झालं सकाळी कपडे धुतले होते, वाळून गेले. आता 5-6 वाजतापासून पाऊस सुरू झाला आहे. धो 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 धो. नागपूर सगळं धुवून काढलं पावसाने. पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही. बघा कसा पाऊस आहे आज. दिसत नसेल पण बघा कसा आहे पाऊस. जेवढा दिसेल तेवढा कॅमेऱ्यामध्ये. पावसामुळे काम राहिलं. अरे रे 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 रे, पावसामध्ये कसा आहे तो? हा? चांगला धो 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 धोच येत आहे ना. चांगलं धुतलं ना पावसाने. पूर्ण रोड बघा ना, ऑटो सुद्धा नाही चालत आहेत रोडनी बरोबर. आता कसं जाणार? रोडचं पाणी उतरल्याशिवाय कसं जाणार तुम्ही?
बघा, असं पावसाचं वातावरण आहे, अंधार पडलेला आहे. पाऊस वाढतच वाढत आहे, वाढतच वाढत आहे यार. आणि थंडीने माझं असं अंग दुखत आहे. काहीच करत नाही आता, झोपते. करतील तर करतील, नाही तर नाही करतील. मला काही करायचं नाही. मी स्वयंपाक पण करत नाही, काही नाही. मी आता अंगावर घेते आणि झोपते. आणि रोडनी पाणी तर असं वाहतच आहे, वाहतच आहे दाखवल्याप्रमाणे.